नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजना जून महिन्याचा हप्ता कधी येणार, आता याविषयी शासन निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून जून महिन्याचा हप्ता केव्हा जमा होणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाअंतर्गत दिनांक 30 जून 2025 रोजी शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्वता आणि निर्धार महिला तसेच या कुटुंबातील केवळ एका अविवाहित महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. 2984 कोटी इतकी निधी मंजूर झालेली आहे. ही रक्कम लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.